गुड मॉर्निंग सगळ्यांना. आम्ही पहिल्या मंदिराचं दर्शन घेत आहे. आम्ही कुठं आलो आहोत? निरा नरसिंगपूर, निरा भीमाच्या संगमावर नरसिंहपुराचं मंदिर आहे. खूप सुंदर पुरातन मंदिर आहे हे. आम्ही मंदिरात दर्शनाला आलो आहे. जी भक्त प्रल्हादाची गोष्ट झाली ना, ते हे मंदिर आहे नरसिंहपूर.
देव आहे का नाही? हां,
आणि हे निरा भीमा यांच्या संगमावर खूप पुरातन आणि जुनं मंदिर आहे हे. त्याची माहिती आमच्या ह्या मॅडम परत तुम्हाला देतील सविस्तर. हो, आपल्यासाठी.
आपला काढा की व्हिडिओ.
आणि ह्या मॅडम आहेत आमच्या कुलकर्णी मॅडम. आणि ह्या मंदिराचा परिसर आहे. हे देवेंद्र फडणवीस यांचं कुलदैवत आहे.
आणि आमच्या मॅडमचं
आमच्या मॅडमचं पण कुलदैवत आहे.
पहाटे पाचला आले.
पहाटे पाच वाजता आम्ही मंदिरात आलेलो आहोत. ह्या आमच्या कुलकर्णी मॅडम आहेत. आणि तुम्हाला मॅडम मला सांगायचे, ह्या पण तुमच्यासारख्याच बडबडायला लागतं. तुम्ही एकदा ह्यांचा पण व्हिडिओ पहा. सांगा.
हे मंदिर खूप पुरातन आहे. येथे भक्त प्रल्हादाच्या वराने नरसिंहाची मूर्ती स्थापन झालेली आहे. म्हणून याला नरहरी शामराज की जय. इथं मोठी तपश्चर्या केली. छोटे भक्त प्रल्हाद असताना नीरा आणि भीमाच्या संगमावर जाऊन दररोज मनाची काल्पनिक मूर्ती तयार करत असत. अशी ही वाळूची मूर्ती करून रोज त्याचं विसर्जन करीत असत. परंतु एके दिवशी ती मूर्ती विसर्जित झाली नाही, म्हणून त्या मूर्तीची येथे स्थापना केलेली आहे. भक्त प्रल्हादानी सर्वांच्या संकटमुक्तीसाठी वरद मागू वर मागून देवाचा आशीर्वाद मागितला. म्हणून इथं भक्त प्रल्हादाची भक्ती म्हणून नरहरी शामराज म्हणजे नरहरीची मूर्ती, विष्णूचा अवतार, आणि शामराज म्हणजे नरहरीचं सावळं रूप, अशा दोन मूर्ती इथं आहेत. म्हणून भक्त प्रल्हाद वरद नरहरी शामराज की जय असा जयघोष इथे होत असतो. दरवर्षी वैशाख शुक्ल अष्टमी ते वैशाख शुद्ध पौर्णिमा नऊ दिवस नवरात्राचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो. संपूर्ण महाराष्ट्रातून येथे लोक येत असतात.
भजन, गायन, कीर्तन, प्रवचन असे मोठमोठे कलाकार येथे येऊन कार्यक्रम साजरे करतात. असा ह्या मंदिराचा जीर्णोद्धार आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पूर्वीचे स्ट्रक्चर न काढता आहे त्या स्थितीत नवीन पूर्ण रिन्युएशन केलेले आहे. अशा या मंदिराला माझा शतशः प्रणाम.
Thank you.
Narhari Shamraj की जय.
नरहरी श्यामराज की जय.
व्यंकटरमण गोविंदा.
व्यंकटरमण गोविंदा.
व्यंकटरमण गोविंदा.
व्यंकटरमण गोविंदा.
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 ही मूर्ती भक्त प्रल्हादाची आहे.
मुख्य दरवाजा काय उघडलेलाच नव्हता. मग गणपतीचं मंदिर, महादेवाचं, लक्ष्मी नरसिंह सरस्वती प्रसन्न असलेले देवीचं मंदिर होतं, देवी आहे आणि दत्त महाराजांचं मंदिर, असं सगळ्याचं दर्शन घेतलं. आणि पहाटं खूप लवकर आम्ही पोचलो होतो, त्यामुळं पाच वाजताच. त्यामुळं दरवाजा मुख्य म्हणजे मुख्य उघडला होता मंदिराचा, पण आतला गाभाऱ्याचा काय उघडला नाही. मंदिर खूप पुरातन आणि जुनं आहे, इतकं सुंदर आहे. निराभीमाच्या काठावरच बसलेलं आहे. पूर तर आल्यानंतर दोन्हीचा थोडं कमी पूर्ण गाव पाण्याच्या अशा कडेने व्यापून जातं, इतकं पाणी दोन्ही नद्यांचं भरलेलं असतं. आणि मग महादेवाचं, सगळ्या देवांचं छोट्या छोट्या तिथं आसपास असलेलं सगळ्यांचं दर्शन घेतलं. आणि मग पुढच्या देवाला जायचं. पुढचा देव म्हणजे नंदी किती सुंदर आहे बघा.
हे नीरा आणि भीमा संगमावर बसलेलं नीरा नरसिंहपूर मंदिर आहे.
ह्याला करमाळ्याला, करमाळ्याच्या देवीला जायचं होतं. पहाटेच्या अंधारात काही दिसला नाही. मग बरोबर उजडलं की बरोबर पोचलो करमाळ्याच्या देवीला. इतकं सुंदर आहे ते सुद्धा, खूप सुंदर सुंदर आहे. श्री कमला भवानी मंदिर संस्थान
हे श्री कमला माता भवानी मंदिर करमाळा इथं आलोय आम्ही सकाळी सकाळी.
खूप छान आहे. हे तुम्हाला माहीतच आहे मंदिर म्हणजे हे सैराट पि पिक्चरचं शूटिंग इथं झालं होतं, ह्या मंदिरातच झालं होतं. आणि किल्ला पण आहे करमाळ्यात, त्यामुळे तिथं सगळं शूटिंग झालं होतं. ह्याच मंदिरात शूटिंग झालं होतं.
खूप पुरातन मंदिर आहे.
सगळ्यांनी सकाळी सकाळी देवीला अभिषेक चालू होता, तरी पण मी थोडंसं लांबून शूटिंग घेतले. आतमध्ये शूटिंग घ्यायचं किंवा फोटो काढायची परवानगी नाही. खूप छान मंदिर आहे हे सुद्धा. म्हणजे सगळे आपली भारतातली जी मंदिर आहेत ती जुनी हेमाडपंथी खूप छान बन बांधकाम आहेत मंदिरांची.
नरसिंगपूरच्या सुद्धा मंदिराचं खूप बांधकाम केलं. इथंच आरची चढली होती ह्या ह्याच्यावरच. आतमधून जायची सोय आहे पायऱ्यावर. सुंदर आहे मंदिर. अभिषेक चालू होता, दर्शनही घेतले, फोटो ते काढले. इथं पण सुंदर आरती ती चालू होती महादेवाच्या मंदिराच्या. बघा अभिषेक चालू आहे देवीचा. ह्या दोघी पण दर्शन घेतो, त्यामुळे काय दिसत नव्हतं. आणि थोडंफार दिसलं देवीचं आहे बघा. नको वाटतं, रागवतेत ना, त्यामुळं मग मी पण नाही एवढं काढत आतमध्ये गाभाऱ्यातले फोटो. खूप सुंदर मंदिर आहे. दर्शन झालं सगळ्यांचं छानपैकी, येऊन बसलो कट्ट्यावर. सगळ्यांचं फोटो बिटो काढायचं. पक्षी ह्या ह्याच्यावर पोपट बसला होता, दिसत असेल तुम्हाला, एकदम उंच शेंड्यावर पोपट बसला होता.
तेजू ही काढ की कमलाई
आम्ही बसलो सगळ्यांनी, मग गप्पा गोष्टी चालल्या होत्या. आठ जणीच होतो आम्ही. साडी नेसवायचं चाललं होतं देवीला आतमध्ये, काय फोटो ते काढले. मी पण खूप वर्षातनं गेलते,
नाही जायचं अजून
एकदाच गेले होते. दर्शन घेतलं, परत कळसाचं चला निघालो पुढच्या प्रवासाला.
अशी पण सवय ठेवायची.
हे सारखं येतं की सिना कोळेगाव धरण
हिरवीगार झाडी. हे धरण आहे, सीना नदीवरचं धरण आहे.
त्याच्यामुळे इकडे इकडं एवढं हिरवं अरे
हे खूप सुंदर आहे आणि खूप मोठं आहे. खूप मोठा असा वळसा घालून जायला लागतो धरणाला.
मस्त आहे.
धरणाच्या एकदम दुसऱ्या टोकाला कल्याण स्वामींची समाधी आहे.
म्हणून माणसानी
असं गोरखपुरी म्हणतात.
तिथंच निघालो आम्ही,
भटकंती करावी, भ्रमंती करावी, म्हणजे ज्ञान बी मिळतं सगळं.
पोहोचलो आता. इतकं सुंदर शांत वातावरण आहे ना, खूपच छान आणि जुनं बांधकाम आहे. मन कसं प्रसन्न वाटतं. आतमध्ये गेलो आम्ही. हे बघा, जुनं बांधकाम आहे हे सगळं. जे समर्थांनी हे कल्याण स्वामींनी रेकटलेला मारुती आहे हे. हे सगळं मी तुम्हाला फोटो काढून आणलेत मुद्दाम दाखवण्यासाठी. रामदास स्वामींचे शिष्य कल्याण स्वामी, त्यांची समाधी आहे इथं. इतकं शांत आहे ना हे कल्याण स्वामी आहेत.
हे सगळं तुमच्यासाठी मी म्हणजे आवर्जून सगळं मह माहिती आणली आहे. मारुतीरायांचं मंदिर आहे. ह्या मंदिरावरच सगळं त्यांचं दंडाला बांधणारं जे तामपत्रावर मारुतीराय चित्र आहे ना, ते सगळं तिथले सगळे माहिती मी लिहून आणली आहे तुम्हाला. इतकं जुनं आणि इतकं सुंदर आहे ना, खूपच छान. इकडं एवढी वर्दळ नाही, खूप कमी लोकांना माहिती आहे इथं कल्याण स्वामींची समाधी आहे ती. हे सगळं सज्जनगडावर घडलेल्या सगळ्या कथा आहेत ना इथं लावल्यात सगळ्या चित्रात रेखाटून. रेखीव कोरीव काम इतकं सुंदर आहे ना लाकडावर, खूपच छान मठ आहे. निवांत शांत एकांतात इतकं सुंदर आहे ना, खूपच छान. सकाळ सकाळी दरवाजा नव्हता उघडलेला, आम्ही बसलो जरा वेळ. गोल घुमटासारखा आहे बघा, बसलो जरा वेळ. ते म्हटले आता येणार आहेत पूजा करायला म्हटल्यानंतर तिथंच बसलो गप्पा मारत, दर्शन घेतलं. आणि मग त्यांनी ते जे महंत आहेत त्यांनी दरवाजा उघडला आणि त्यांची पूजा ही चालू झाली. आम्ही आपलं फोटो काढलं त्यांना विचारून. इतक्या सुंदर ते देवघरातले देव आहेत कल्याण स्वामींचे, या बाजूला आहेत ते.
श्री कल्याण स्वामींची समाधी मंदिर. कल्याण स्वामींची समाधी मंदिर डोणगाव येथे आहे. त्यांच्या आईवडिलांनी रामदास स्वामींनी मागणी केल्यावर कल्याण स्वामींच्या आईवडिलांनी आपला मुलगा कल्याण करण्यासाठी अर्पण केला रामदास स्वामींना. तेच हे समाधीस्थळ. इथे भ्रमंती करून कल्याण स्वामींनी इथे समाधी घेतली. कल्याण स्वामी आपल्या दंडावर अडीच बाय अडीच मापाचा मारुतीचा मारुतीची मूर्ती बांधत असत. यावरून कल्याण स्वामींच्या शरीरयष्टीची आणि ताकदीची कल्पना येते. रामदास स्वामींचे अतिशय आवडते शिष्य हे कल्याण स्वामी. त्यांची समाधी बघून आमचे मनोमन हृदय भरून आले.
खरंच सगळ्यांना खूप आनंद झाला.
खूप छान अशी माहिती दिली मॅडमनी.
कल्याण स्वामींची समाधी बघितली, दर्शन घेतला, म्हणजे खरंच
खूप हुशार आहेत आमच्या मॅडम. आम्ही सगळ्याजणी ऐकत बसलो होतो. खरंच मॅडमना खूप माहिती आहे.
श्रीराम समर्थ, श्रीराम सम श्रीराम समर्थ.
जय.
राम गावा राम नावा, राम जीविता विसावा, कल्याणाचे जे कल्याण रघुरायाचे गुणगान, कल्याणाचे जे कल्याण रघुरायाचे गुणगान, मंगलाचे जे मंगल राम कौसल्येचा बाळ, राम
हालूच वाटत नव्हतं, इतकं छान वाटत होतं.
भजन ते केलं थोडं आणि बसलो. इतकं शांत वातावरण आहे ना. आणि जिथं कल्याण स्वामींची समाधी आहे तिथंच त्यांच्या हस्तलिखित सगळं मोडी अक्षरेत लिहिलेली त्यांची पत्र आहेत, त्याचे फोटो काढले मी आणि दर्शन घेतलं. इतकं छान वाटलं. कळसाचं पण परत नंतर दर्शन घेतलं.
हे मंदिर आहे रामदास स्वामींचे पट्टशिष्य कल्याण स्वामी त्यांचं समाधीस्थान आहे.
तुम्ही पण एकदा जाऊन या.
इतकं सुंदर, कशाला परदेशात आणि कुठं जायची गरज आहे.
तुम्हाला माहीत नसलं तर मी पत्ता सांगेन तुम्हाला कुठं येते.
इतकं सुंदर शांत निवांत
इथं लग्न पण होतात छोटी मोठी आसपासच्या गावातल्या.
डोमगाव म्हणून आहे, तिथं समाधी आहे.
कार्यालय आहे, लग्नच होतं. आणि मग त्या ह्याच्यावरती धरणावरती आम्ही गेलो. खूप उशीर, खूप मोठं धरण आहे, सीना नदीवरचंच धरण आहे तिथं.
किती सुंदर निवांत आहे बघा. इथंच कल्याण स्वामींनी समाधी घेतली. मग किती शांत वातावरण आहे बघा.
स्व स्वच्छता तर खूप होती.
हा केवढा मोठा तलाव आहे डोमगावचा.
शांत वातावरण, इतकं छान वाटत होतं ना, खूप छान वाटत होतं.
इतकं सुंदर डोमगावचं धरण आहे ना, खूपच सुंदर, मस्तच.
पक्षी तर सगळ्या प्रकारचे पक्षी होते.